नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे नव्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे छप्पन रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आठशे बारा क्विंटल जास्तीत दर आहे बारा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघत तर पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सहाशे एकोणपन्नास क्विंटल जास्तीचं दर आहे अकरा हजार आठशे पाच रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जाता हे लालतूर बघा तर पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे सत्तेचाळीस क्विंटल जास्तीचं दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर